जनता पार्टीचा. यानंतर मनसेचे जिल्हाध्यक्ष श्री गजाननजी गीते यांना मी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित करते.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. तुम्हा आम्हा सर्वांचं हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ या सर्व थोर महापुरुषांना मानवंदना करून या देशाच्या एक नवीन तिसऱ्यांदा ताकदवान, गतिमान आणि एक वैभवशाली व्यक्तिमत्व सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी ज्यांची आज जाहीर सभा या ठिकाणी होत आहे, असे देशाचे केंद्रीय गृहमंत्री सन्माननीय अमितभाई शहा यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने ही सभा होणार आहे. त्यानिमित्त व्यासपीठावर उपस्थित माजी आमदार सन्माननीय विलास बापू खरात, बांदरगे साहेब, राजेश शेठ राऊत, संध्याताई देठे, विधानसभेचे अध्यक्ष भास्कर आबा दानवे, प्रमोदजी राठोड, शिवप्रकाशजी चितळकर, ब्रह्मानंदजी चव्हाण साहेब, गेई साहेब, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष सुहासजी शिरसाट, अशोकांना पांगारकर आणि यजाजी देशमुख, धनराज काबलिये आणि उपस्थित सर्व.
पाडव्याच्या आमचे मनसेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान करण्यासाठी, या विकासाचा विकास करण्यासाठी बिनशर्त असा पाठिंबा या ठिकाणी दिला आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या महाराष्ट्रातील प्रत्येक पदाधिकारी, कार्यकर्ता आणि मनसैनिक या महायुतीच्या प्रचारात एकदम खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करत आहेत. कारण आपल्या देशाचं, आपलं सर्वांचं लाडकं नेतृत्व, या जिल्ह्याचे भाग्यविधाते नेते, केंद्रीय राज्यमंत्री सन्मान्य रावसाहेब दादा दानवे यांना आपल्याला बहुमताने निवडून देण्यासाठी आपण हा निर्धार आणि संकल्प सभा या ठिकाणी केलेली आहे. आज तुम्ही बघत आहात, जालना जिल्ह्यामध्ये चौफेर आपण फिरलो तर सर्व रिंग रोडचे रस्ते आपल्याला या ठिकाणी दिसतात. ICD college आहे, ड्रायपोर्ट या ठिकाणी आणलं, मेडिकल कॉलेज सुद्धा दादानी या ठिकाणी आणलं. खूप मोठा विकासाचा झरा या जालना या जिल्ह्यासाठी, या मराठवाड्यासाठी, या राज्यासाठी, आपल्यासाठी दादानी आपल्याला उपलब्ध करून दिला. कारण उजाळू दे पहाट नवे नित्य रूप घेऊन, सरोदे काळोख उशाला ठेवून, याप्रमाणे 2014च्या आत जो आपला काळोख होता, त्यानंतर या 10 वर्षामध्ये गतिमान काम या सन्माननीय रावसाहेब दादा दानवे यांनी आपल्या या राज्यासाठी या ठिकाणी केलं आहे. कारण या देशाचं, कारण बघत आहात तुम्ही, रामाला जो 14 वर्ष वनवास झाला, पण यांनी, या काँग्रेसवाल्यांनी रामाला आपला वनवास हा 500 वर्षापासून हा कायम ठेवून तो कायमचा वनवास संपण्याचं काम हे नरेंद्रभाई मोदी यांनी, अमितभाई शाह यांनी केलेलं आहे. कारण जो राम को लाए है हम उनको या लाएंगे, असं या ठिकाणी ब्रीद घेऊन आज आपण या ठिकाणी हे काम करत आहे. कोटि कोटि हिंदुस्तानी के द्वार उठाकर मानेंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा यहाँ लहराएंगे. जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने, उसको अपनी माँ कहलाएंगे. अगर उसे ईट धरती पर किसी के भी हाथ, तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा यहाँ लहराएंगे. कोई कहते हैं कश्मीर की बात, तो कोई कहते हैं वजीर आलम की बात. कश्मीर तो छोड़ दे मेरे भाई, तू यहाँ की मिट्टी बना ले पाओगे. कारण 370 कलम या ठिकाणी आपल्या अमित भाईने या शहानी या ठिकाणी हे केलेलं आहे.
कश्मीर तो छोड़ मेरे भाई, मट्टी भी नहीं यहाँ ले पाऊंगे. क्या भूल गए हिंदुस्तान पाकिस्तान की जंग, कि अब्दुल हमीद भी थे हमारे संग? इतना तुम्हें याद दिला देंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं, भगवा यहाँ लहराएंगे. तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और बम्बू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और भगवा भी लहरा देंगे. और रावसाहेब दादा दानवे को 5 लाख की लीड से लोकसभा में भी भेजा देंगे, वो भी धूमधाम से. अरे कल हो आज जैसा, फूल हो गुलाब जैसा, मंदिर हो राम जैसा, हर हर एक अपने जिल्हे का नेता हो सन्मान्य रावसाहेब दादा दानवे जैसा. येणाऱ्या 13 तारखेला 2 नंबरच्या कमळ या निशाणीवर आपण निशाणीवर ठसा उमटवून दादांना लाखोच्या संख्येने पुन्हा एकदा लोकसभेत चांगलं नेतृत्व करण्यासाठी, या देशाचं, या जिल्ह्याचं नेतृत्व करण्यासाठी आपण पाठवूया. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सर्वांना माझी.